त्रेपन्न स्वीकृत झालेत आणि उत्तरामध्ये ज्यांना मला न्याय मिळाला ती अकरा प्रश्न त्याच्यामध्ये आलेली आहेत. लक्षवेधी मी बारा लागल्या आणि बाराच्या बारा लक्षवेधी ह्या माझ्या चर्चे चर्चेमध्ये आल्यात. औचित्याचे मुद्दे मी दोन लावले, ते दोन्हीच्या दोन्ही चर्चेमध्ये आले. विरोधकांचा अंतिम आठवडा प्रस्ताव सत आठवडा प्रस्ताव, विरोधकांचा राज्यातील कायदा सुव्यवस्था आणि विदर्भातील शेतकऱ्यांच्या विषयावरचा असलेला दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव, सत्ताधाऱ्यांचा देखील दोनशे त्र्याण्णवचा प्रस्ताव, एकशे पाचच्या लक्षवेधी, या सगळ्या आयुधांचा वापर करून आपण विधानभवनामध्ये मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण, ब्राह्मण समाजाकरता परशुराम भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे, वडार समाज, रामोशी समाज, लिंगायत समाज या सगळ्या समाजाच्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी चांगली मांडणी केली आणि त्या मांडणीची दखल मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये मला ती आढळून देखील आली. जे मुद्दे मी त्या ठिकाणी घेतले आणि सत्तेची पर्वा न करता समाजाची व्यथा मांडली, सभागृहात अनेकांनी कौतुक देखील त्या ठिकाणी केलं. एक आमदार म्हणून काम करताना सत्ता कोणाची, मंत्री कोणाची याची पर्वा न करता हे सगळे विषय मी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. आणि खास करून तुम्हाला आश्चर्याचा धक्का या ठिकाणी असा वाटेल की आता खामगाव जालना मार्ग हा दोनशे तेवीस वर्षापासूनचा मागणीचा होता, त्याला तत्वतः मान्यता शासनाने मांडण्यात आली. पन्नास टक्क्याचा वाटा राज्य सरकारला आता उचलायचा आहे. त्या संदर्भात देखील आम्ही सगळे आमदार आणि प्रतापराव आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो. पण आता मलकापूर, बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगर या मार्गाची मी मागणी केलेली आणि त्याचं सर्वेक्षण आता पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे. आणि हा पहिला खामगाव जालना मार्गामध्ये आपल्याला काय एवढा फायदा नव्हता, पण हा बुलढाणा मलकापूर संभाजीनगर मार्ग हा निश्चित प्रमाणे बुलढाणेकरांचा हा सोयीचा त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून पुढच्या महिन्यापासून त्याच्या सर्वेक्षणाचं काम सुरू होणार आहे आणि तो देखील भविष्यामध्ये आपल्याला मंजूर करून घेता येणार आहे. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की काल अधिवेशन संपता संपता मुंबईवर चर्चा झाली, सगळ्या विषयावर चर्चा झाली, पण ज्या विदर्भ प्रांतामध्ये अधिवेशन होत आहे तिथल्या शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या बाबतीमध्ये मात्र काही घोषणा झालेली नव्हती आणि झाली तर ती काही फार मीडियासमोर आली नाही. म्हणून खास करून मी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की साहेब आपण शेतकऱ्यांबद्दल घोषणा केली पाहिजे. आणि <clears throat> एका मिनिटात क्षणाचा विलंब न करता मुख्यमंत्री उठले आणि त्यांनी विदर्भातल्या सगळ्या आणि राज्यातल्या दुष्काळी जिल्ह्यांना धानाकरता वेगळा वेगळा विषय जाहीर केला, कांद्याकरता वेगळा केला, ऊसाकरता वेगळा केला, बाकी द्राक्षाकरता वेगळं केलं. पण आपल्या विदर्भातलं प्रमुख पीक कापूस आणि सोयाबीन जे दुष्काळामुळे गेलं, तर महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा शेतकऱ्यांना सोयाबीनच्या नुकसानाच्या पोटी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि हेक्टरी सत्तावीस म्हणजे एका शेतकऱ्याला तीन हेक्टरपर्यंत मदत, म्हणजे एका शेतकऱ्याला सोयाबीनच्या मध्ये एक्क्याऐंशी हजार रुपये त्याला मिळणार. दुसरी मदत कापसा संदर्भात हेक्टरी सत्तावीस हजार, त्याला देखील तीन हेक्टर म्हणजे साडेसात एकरापर्यंत ती देखील एक्क्याऐंशी हजार, एवढी प्रचंड मोठी रक्कम त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. याच्या आधी अशा प्रकारची रक्कम कुठल्याच शासनाने कधीच जाहीर केली नाही. आणि म्हणून मी कालही त्यांचं अभिनंदन केलं, आपल्यामधून आजही अभिनंदन करतो की खरोखर एक जाणता राजा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्यांनी इतका चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला. मागच्या काळात आपण पाहिलं अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, येलो मोझॅक असेल, सगळ्या गोष्टीमध्ये ताबडतोबीनं सगळ्यांना पैसे टाकण्याचं काम मुख्यमंत्री मोदींनी केलं. आणि कालचा निर्णय तर अगदी आमच्या शेतकऱ्यांच्या दुःखावर फुंकर मारणार आहे. मागच्या काळात त्यांची दिवाळी होऊ शकली नाही आणि आता एक्क्याऐंशी हजाराची इतकी मोठी प्रचंड मदत ही त्या ठिकाणी मिळणार आहे. वायरमॅनचे प्रश्न आपण त्या ठिकाणी उचलले, श-, शिक्षणाचे प्र-, प्रश्न आपण उचलले, अ, ठिबक सिंचनचे प्रश्न आपण उ-, उचलले. जेवढे जेवढ्या लोकांनी मला जे जे निवेदन दिली ते प्रत्येकाला न्याय द्यायचा आपण प्रयत्न केला. पण खूप वेळ कमी असतो आणि जास्त वेळ विरोधकांना जातो, त्याच्यामुळे फार काही संधी मिळत नाही. पण अतिशय कमी अन-, काळामध्ये आ-, जास्त अनुभव, अ, प्राप्त करून आपण मांडणी त्या ठिकाणी केली.
सोयाबीन आणि कापूस
हे बघा, सगळे कान देऊन माझ्या उत्तराला ऐका. अनेक संघटनांनी, काही लोकांनी किंवा काही विरोधी पक्षांनी या संदर्भात विधानसभेत मागणी केली की आम्हाला भाव वाढवून द्या. सगळ्यात पहिले असं की शंभर टक्के दुष्काळ आमच्याकडे आहे, मग तुम्ही भाव कशाच मागणार आहे? जर दुष्काळाचा अर्थ काय आहे?
मालच झाला नाही. माल झाला नाही.
तुम्हाला माल झालाच नाही, मागणी कशाची करता तुम्ही?
माल झाला नाही, माल नाही झाला.
मग एक तर सांगा की दुष्काळ नाही, एकीकडून आपण सांगायचं दुष्काळ बी जाहीर करा, दुसरीकडून सांगायचं मालाला बी भाव द्या, ही विसंगती नाही का?
भाव वाढवा, भाव वाढ.
कसं करता येईल हे?
तर मग सरसकट सगळ्यांना मदत मिळणार आहे का?
सरकारच्या हातात आहे का पण ते मालाला भाव देणं?
हा,
सरसकट सगळे दुष्काळग्रस्त मदत मिळणार आहे का?
शंभर टक्के सरसकट आपला बुलढाणा जिल्हा दुष्काळग्रस्त झालेला आहे.
नाही नाही, सोयाबीन क्षेत्र जे पेरणी लागवड त्या सर्वांना का सर्व होईल?
अधिकृत हा, त्या सगळ्यांना.
सोयाबीन, कापूस, बागायत, जिरायती सगळं
हो, लागवड असलेल्या क्षेत्राला.
नाही, जिल्हा.
सगळं आपल्या ब्याण्णव मंडळापैकी शहाऐंशी मंडळ आधीला जाहीर झाले. मग आम्ही सगळ्या आमदार मंत्र्यांनी विनंती केल्यानंतर ते सहा मंडळ पण त्यात फायनल झाले. बुलढाणा तर ऑलरेडी लोणार आधी झालाच होता क्लिअर केंद्राच्या याच्यामध्ये, पण आता राज्याच्या मध्ये पण हा सगळा विषय झालेला आहे. आणि जेव्हा शंभर टक्के आम्ही दुष्काळ म्हणतो त्यावेळेला आम्ही कुठल्या तोंडाने मालाला मागणी करायची? मग मालाला मागणी केली ते म्हणजे मग दुष्काळ नाही, असं नाही होणार.
मग जे भाववाढ करताय ते दिशाभूल करताय असं वाटतं का?
मी त्या विषयात काय बोलणार नाही, पण कायदेशीरदृष्ट्या मला हे योग्य वाटलं नाही.